राज्य मराठी पत्रकार परिषद महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष मधुसूदन कुलथे यांनी ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारूक यांचा पत्रकारिता क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांच्या कार्याचे सन्मानपत्र व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला. त्यांनी त्यांनी सन्मानपत्रात विशेष उल्लेख केला आहे की पत्रकार फारूक यांनी एकोणीसशे ब्याऐंशी पासून आपल्या वयाच्या अडुसष्ट वर्षामधून चौवेचाळीस वर्ष पत्रकारिता क्षेत्रात प्रिंटिंग मीडिया सोबतच इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सुद्धा उत्कृष्ट पत्रकारिता केली आहे. आपण आपल्या लेखणीची धार बोथट होऊ दिली नाही. हिंदी मराठी भाषेच्या पलीकडे जाऊन न्यायवृत्ती झाला. लोकमत, समाचार, भास्कर सारख्या आघाडीच्या वृत्तपत्रातून लिखाण करीत इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सुद्धा दबदबा निर्माण केला. बदलत्या काळानुरूप स्वतःला बदलण्याच्या व्यक्तिमत्वाचे धनी असून आम्हाला आपला जीवन गौरव सन्मान करण्यात आनंद वाटत आहे. आपल्या कार्यास मानाचा मुजरा अशा प्रकारे त्यांनी फारूक यांचे कौतुक करून त्यांना सन्मानित केले. हॉटेल तुळजाई येथे एका छोटेखानी कार्यक्रमात पत्रकार फारूक यांचा शाल, मोमेंटो आणि सन्मानपत्र देऊन सत्कार केला. या प्रसंगी संस्थेचे राज्य मराठी पत्रकार परिषदेचे ज्येष्ठ राज्य उपाध्यक्ष मोहन हिवाळे तसेच जिल्हाध्यक्ष नितेश मानकर व वरिष्ठ पत्रकार संभाजीराव टाले हे उपस्थित होते. संचालन व आभार प्रदर्शन सुद्धा संभाजीराव टाले यांनी केले. मोहम्मद फारूक, vidarbha news, Khamgaon.